खरं सांगतो बाबा.
हा, का केलं 3 लाख रुपयाचा सांग.
का सांगू बाबा?
अबे, तुनं 3 लाख रुपयाचं का केलं हे मला सांग. बापा, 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 काऊन रे? बापा, अबे, तू कोणतू लढे थेंब नाही पडे. इकडे ये माझ्याकडे. तू का केलं?
बाबा, तुला खरं सांगतो बाबा.
हा. खरं सांग.
तुझ्या बहीण माय.
हा.
तुला नाही बोललो बाबा.
हा.
जे मा हातान गलती झाली, मी आपल्या गलती स्वीकारलो बाबा.
कशी?
बाबा, तुला का सांगू बाबा?
हा.
मी न
तू न
एका माझं माझं एका मुलीवर होतं.
एका माझं एका मुलीवर का?
प्रेम.
अरे होतं ना?
हो.
प्रेम होतं.
हो.
मग ते नाही प्रश्न. प्रश्न माझा हा आहे की तू 3 लाख रुपयाचं काय केलं?
मी पाठवतो सर.
अरे बापरे, अरे बापू, इंग्लिश नाही समजत ना, मराठीत बोल. हा, का केलं 3 लाख रुपयाचं?
बाबा, माझं एका मुलीवर प्रेम होतं बाबा.
हा. हा.
मी ना तिला सुखरूप म्हणे.
का केलं?
सुखरूप बाबा, 3 लाख रुपये देऊन दिलो.
तर मग झेंडा कुठं फडकवला?
बाबा, झेंडा फडकवलो ना बाबा.
कुठं?
तिथेच फडकवलं.
3 लाख रुपये तिला दिले? अबे, 3 लाख रुपये, इकडे ये, इकडे ये. आता त्यापाशी मापाशी वावर नाही, नोकरी नाही आणि 3 लाख रुपये तिला देऊन दिले.
हा. हा. बाबा, टेन्शन काय घेऊ नको.
हा. हा.
बाय.
हा.
तुले म्हणलो ते गोष्ट मी परिपूर्ण केलो.
कशी?
तुले म्हणलो झेंडा फडकवून त्यांचा पुरा झेंडाच फडकवलो बाबा.
अबे, तुला पोट्टी देईन कोण?
काय नाही.
हा मुद्दा आहे ते. आजकाल कास्तकाराच्या पोट्ट्याला पोट्टी देत नाही आणि आपल्यापाशी एकच एकर वावर होतं, ते गेलं चुलीमध्ये.
अशी कशी नाही भेटन बाबा.
कशी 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 कशी?
तशी खुटी ठोकून ठेवलं, खुटी.
खुटी खुटी?
हो बा.
कुठं रे?
तिची.
आणि तू खुटीचा टायमिंग का होता?
7 चा.
आणि कॉलेजचा टायमिंग?
7 चा.
हेच कॉलेज आहे का? हेच कॉलेज आहे? वा रे वा. आता तिनं हो म्हणलं तर ठीक आहे, होऊ देऊ की राऊंड देऊ आपला?
अरे, 5 मिनिटं घेऊन घे ना.
हा, हा. चल, मी का म्हणतो, लवकर चाल तिच्या घरी.
हा.
ते हो म्हणते का नाही म्हणते.
हा.
आता तिनं कधी नाही म्हणलं तर तुला बकऱ्यासारखं बारीक करीन.
बाबा, तू टेन्शन घेऊ नको. फायदा दोघाही बापले काय, तुझ्याही फायदा आणि माझ्याही फायदा.
अरे बापा, मा फायदा आहे?
हो का?
कसा?
बाबा, मले माय नाही.
हा. तुला बरोबर आहे, माय नाही.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तू लहानपण गारलास पुरा.
हा.
मले माय नाही, पोरीले बाप नाही.
हे मान्य आहे.
बरोबर आहे?
हा.
ते आय रांडी आणि तू आय सांडा.
हा. एक मारी कनपटात बापाला शब्द म्हणते का बे?
नाही, नाही, नाही.
हा.
इन इवा आले, पोरगी देवा आले.
ए, ते, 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 ते. पहिले पोरगीनं हो म्हणलं पाहिजे. चाल पाहिजे. घर कुठं आहे? घर,
बाबा, बाबा, तो पाय मिट्टू, मिट्टू, तो पाय.
अबे, घर कुठं आहे? घर, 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 घर. घर कुठं आहे? घर, घर.
बाबा, तो मिट्टू अटकवला पिंजरा आहे म्हणून तो वालाच घर होता.
अबे, तू बी असा नाही बोलत बे. होय, मी का म्हणतो, तू आवाज देते का मी देऊ?
बाबा, हा. मला पोट्टा बाट्टा समजते. शायना सुरत्या माणसाला तू आवाज दे.
पटकन बोलतो. ताई!
बहीण हो. हा. तिले म्हणा, ए बाई!
ए बाई!
ए बाई!
ए बाई!
होते का बायको माई म्हणा.
अरे, बायको माई म्हणते तिला. चला, हिच्यासोबत बोललं पाहिजे, परकी बाई आहे, माना सन्मानानं दिला पाहिजे तिला आवाज. ताई ग, ताई म्हटलं माझे, अगं ताई, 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 ताई.
कोणची तुम्ही?
अजी मी चपरासी.
चपरासी?
BMW कॉलेजच्या.
हो जी, माझी मुलगी शिकत होती, पहिला नंबर आला.
अरे, पहिला नंबर आला.
खरंच?
प्रिन्सिपल साहेबांनी फोटो आणा म्हणे तिच्याकडून, फोटो, फोटो.
अजी पेढे वगैरे आणू का?
नाही, नाही, आता नको आणा.
हो?
मी ना काजू कतली टाकली बनवायला.
मी जी खरंच म्हणे जी माझी मुलगी रोशन करीन म्हणे तुझ्या नाव.
अरे बापा, तिनं तर केलंच केलं.
हो?
तुमच्या नाव दिल्लीच्या तख्त्यावर चढवलं.
खरंच म्हटलं होती तिने.
बोला, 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 फटाफट, फटाफट, फटाफट.
बोलाव का? प्रिया!
हा.
अगं ए प्रिया! कुठे जाते मुलगी? अगं माहित आहे का, तुझ्या कॉलेजची चपरासी आला.
एक पोरगी येत आहे, येत आहे.
अरे माहित आहे, तुझा पहिला नंबर आला म्हणते.
खरंच का गं?
मी काय म्हणतो बाई?
हा?
तू BMW कॉलेजमध्ये शिकायची का?
नाही ना, मी BMW कॉलेजमध्ये शिकत होते.
बरं, बरं, थांब बाई, येतच. ए, इकडे. बाय, एक पोरगी आली, तिले ओळखते का तर पाहिजे, थेच का तर. तर बाई, ए बाई.
बोला ना.
तर तू इकडं पाय माझ्याकडं.
पाहत आहे.
पहिले माझ्याकडं नको, पहिले माझ्याकडं पाय.
बघितलं.
आणि आता पाय, याले ओळखते का?
अरे शिव्या!
आता म्हणलो कोंबडीच्या पायाला धागा बांधून टाकतो, तर मग आता देते मा बाप.
छ्या, पण बापा समोर एकदम जाऊन पडला. तोंड फोडीन. मला सांग, ए बाई इकडे. 3 लाख रुपयाचा वावर इकला बुरुजवाड्याचा.
हो का जी?
त्या पोरीले पैसे दिले.
हो का?
मा पोरानं. आणि इंजिनिअरिंग बनतो म्हणे, मा पोरगान बनवलं त्या पोरीले.
हेच नाव रोशन करतो म्हणली का काय जी?
ए बाई. ते रोशन फेक तिकडं.
हा.
ते म्हणे आता घेणं देणं नाही. मा पोराले पोरगी देईन कोण? हा निर्णय त्या हातचा नाही, माझ्या हातचा नाही.
हो जी, दोघांच्या पण हातच्या नाही आहे.
हातचा नाही आहे?
नाही.
तुझी पोरगी कधी हो म्हणा लग्नासाठी, तर मी सहखुशीने लग्न करीन.
हा. तर काय होते जी आता?
आणि तुझी पोरगी कधी नाही म्हणन, तर तुले विहिरीत फेकल्याशिवाय ठेवणार नाही.
राग येईल का तुला?
तू बाई, आता बाजूला हे, हा निर्णय यांचा हातचा आहे. हातचा आहे. सुभ्या, मरून जाजा पण वापस नको येजो.
बाबा, मरून जाईल पण वापस नाही येईल.
तू बिलकुल चितून ये. हा. बोल.
प्रिया.
शुभम.
मी का म्हणतो?
काय रे?
तू माझ्याशी करशील का?
हा? तुझ्याशी काय रे? अरे, का बाहेर उभी आहे मी?
बाई बाजूले या कसं. बाई, मी मान्य करतो की तू या पोराला हो म्हटलं, कारण आजकाल पोरी का करते, आम्हाला प्रेम करत वरी शेतकरी पाहिजे, आणि प्रेम करून झाला का नाही आम्हाला शेतीवाला नाही, आम्हाला नोकरीवाला नवरा पाहिजे.
हो. काय?
पण तुझी दाद देतो बाई, तुझी दाद देतो. का म्हणतो असं?
का?
पुराणे लोक सांगत होते लग्न हे आमच्या जीवनातील अनमोल निशाणी आहे.
होय ना.
पुराणे लोक सांगत होते लग्न हे आमच्या जीवनातील अनमोल निशाणी आहे. पण आजकालच्या पोराले पोरी नाही भेटत, हेच मोठी कहाणी आहे.
बरोबर आहे तुमचं.
पोरी घरी बसल्यावर तुमच्या घरची गाडी, तुमच्या घरची शेती, तुमच्या अंगावरचं सोनं कुठं गेलं?
हा.
त्याच बैठकीमध्ये त्या पोरीच्या बापाला प्रश्न विचारा, तुला दोन हातावर का ताजमहल उभं केलं? जिम्मेदारीपेक्षा पैशाच्या अपेक्षा खूप वाढल्या, जिम्मेदारीपेक्षा पैशाच्या अपेक्षा खूप वाढल्या. आणि आमच्या गावच्या पोरी शहरात आणि गावच्या पोरी डायरेक्ट गावात चालल्या. शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्या, शेतीचं महत्व या जगाले कळवा, नाहीतर लवकर एक अभियान चालवीन, याची पडवा नाही तर मग त्याची पडवा. आणि म्हणून बाई मी काय म्हणतो, आपल्यापाशी वेळ नाही आहे, एक छोटस तुला सांगू का?
बोला ना. काय? सांगा ना.
बिलकुल छोटस. इथे आमचा समाप्त झाला. प्रतिस्पर्धी शाहीर सुखदेवे सुरुवात करतील. अग झुळूक आली वाऱ्याची, अग हात हाती देना मला, दूर अशी दूर अशी दूर अशी जाऊ, हा जीव माझा वेडा, दूर अशी जाऊ नको ग, हा जीव माझा वेडावला. आणि म्हणून बाई काय म्हणणं आहे, अग प्रेम धंदा झाला ग, पैशाला भाव आला ग, अग प्रेम धंदा झाला ग, पैशाला भाव आला ग, त्या मुलीच्या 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 भावामुळे हा माझा मुलगा आंधळा झाला, मुलीच्या भावामुळे हा मुलगा आंधळा झाला.
काय जी? जी.
बापा बापा, ए बे इकडे मी कशाला आलो इथं?
ओय! बाबा, आम्ही करतो ना बाबा तिकडे कोट्यात लगन.
हा का का लवकर इकडे.
हा, तू राहिलं मामीजी 4 दिवस ठेवून द्या मा बाबाला.
आणि मी का करू इथं? काय साठी? एक मारी.
ये मा बाय प्रिया.
बाबा हा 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 डोल खोललो.
हा काय साठी? काय साठी?
हा?
काय साठी?
लवकर बोललो.
लवकर ये.
हो काय बोललो बाबा?
बायका ढोल.
बाबा बोलतात घ्या मामीजी, बोलतात घ्या, आम्हाला आशीर्वाद देऊन द्या.
हा
होय
हे आम्हाला दे मामा, तू घे का मी देतो.
मा बापू का तुम्ही
इकडं. मी का म्हणतो, ए बाई, आता प्रसंग झाला, तुम्ही आता मग घरी चला, वेळ झाला.
हो, ठीक.
काय शिकण्यासारखं आहे? आमचा वेळ समाप्त झाला. प्रतिस्पर्धी शाहीर निशांजी सुखदेव सुंदर कार्यक्रमाला सुरुवात करतो. काय शिकण्यासारखं आहे की शेतकऱ्याचा मुलाला असं वाटतं की आपल्यापाशी शेती जातात, पोरगी देते का नाही देत, प्रेम प्रसंग घडून आणते. आणि जेव्हा पैसे द्यायची वेळ तर पोरीला पैसे लुबाडून टाकते. पण तेच पोरगी जेव्हा लग्नाची वेळ होते तर म्हणते आम्हाला नोकरीवाला नवरा पाहिजे. हे परिस्थिती सत्य घडत आहे. आणि म्हणून जे काही चांगलं आहे ते आत्मसात कराल, जे काही वाईट वाटलं असेल ते इथेच विसरून जाल. आमच्या समाप्त झाला. सन्मान्य आमचे तसेच सन्मान्य आमचे बंधू लक्ष्मण गिरगुसे, सहदेव शाहीर, इनकी ओर से 100 रुपए का नजराना हो, शुक्रिया. तसेच श्रद्धाताई नानोटकर भेट हिचे मोठे वडील ज्ञानेश्वरजी गणेर गुरुजवळा.